सध्या पुणे विभागात पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकांची मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. त्या दृष्टीनं विविध राजकीय पक्षांनी पावलं टाकायला सुरुवात केली आहे. अशातच आता या पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींनाही वेग आलाय. त्याच अनुषंगानं आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसण्याची चिन्ह निर्माण झाली आहे. खरं तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार अरुण लाड यांचे सुपुत्र शरद लाड भाजपामध्ये पक्षप्रवेश करण्याच्या तयारीत आहेत. येत्या 7 ऑक्टोबरला ते मुंबईत भाजपामध्ये अधिकृत प्रवेश करतील, यावर आता शिक्कामोर्तब झालंय आणि अर्थातच त्यांच्या पक्षप्रवेशाच्या बातमीनं शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसतोय. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ याच विषयावर. नमस्कार, मी Bhagyshree, आपण पाहताय BAKHARLive. खरं तर मागील कित्येक दिवसांपासून पुणे पदवीधर मतदारसंघ जिंकण्यासाठीची भाजपाची विशेष तयारी सुरू आहे. त्या दृष्टीनं काही दिवसांपासून या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात मतदार नोंदणी सुरू होती. त्याच अनुषंगानं भाजपाकडून संघ परिवारातील विश्वासू चेहरा म्हणून ओळख असणाऱ्या राजेश पांडे यांच्यावर या निवडणुकांची जबाबदारी दिली होती. म्हणजे काय, तर कोणत्याही परिस्थितीत पुणे पदवीधर मतदारसंघ आपल्या ताब्यात राहील या दृष्टीनं भाजपाने चंग बांधल्याचं दिसून येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आता शरद लाड यांचा पक्षप्रवेश अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. त्याचं झालं असं की विजयादशमीच्या निमित्तानं सांगलीत संभाजी भिडे यांच्या दुर्गामाता दौड कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला शरद लाड यांनी हजेरी लावली तेव्हा त्या कार्यक्रमादरम्यानच त्यांच्या भाजपा प्रवेशाची अंतिम चर्चा झाली. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शरद लाड यांच्या पक्षप्रवेशाला मंजुरी दिली आहे. त्यानंतर त्यांच्या पक्षप्रवेशासाठी 7 ऑक्टोबर ही तारीख निश्चित झाली आणि जयंत पाटलांचा निकटवर्तीय असलेल्या अरुण लाड यांच्या मुलानं भाजपात पक्षप्रवेशाची तयारी दाखवणं हा शरद पवारांसाठी धक्का मानला जाऊ लागला. कारण जर आपण अरुण लाड यांचा विचार केला तर ते स्वातंत्र्य सैनिक GD बापू लाड यांचे सुपुत्र. खरं तर ते GD बापू लाड स्वतःच 2 वेळा आमदार म्हणून निवडून आलेले होते. तोच वारसा पुढे चालवत अरुण लाड पुरोगामी चळवळीच्या माध्यमातून विविध आंदोलनं करू लागले, शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडू लागले. यातूनच त्यांनी सहकार क्षेत्रात प्रवेश केला आणि ते क्रांती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन झाले. पुढे अरुण लाड आपल्या वडिलांच्या वारसाप्रमाणे राजकारणात उतरले आणि राष्ट्रवादीत सामील झाले. राजकारणात उतरल्यावर ते जयंत पाटलांचे अगदी निकटवर्तीय झाले आणि 2020 मध्ये पुणे पदवीधर मतदारसंघाच्या माध्यमातून महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरले. तेव्हा अरुण लाड जयंत पाटलांचे निकटवर्तीय असल्यानं ती निवडणूक जयंत पाटील आणि चंद्रकांत पाटील यांच्यासाठी अगदी प्रतिष्ठेची मानली गेली. मात्र त्या निवडणुकीत अरुण लाड यांनी भाजपाच्या संग्राम देशमुखांचा पराभव केला आणि त्या प्रतिष्ठेच्या लढाईत जयंत पाटलांचा विजय झाला होता.
मात्र कालांतरानं राज्यातील राजकीय समीकरणं बदलली, राष्ट्रवादीत उभी फूट पडली. राष्ट्रवादीचे बडे नेते अजित पवारांच्या राष्ट्रवादीत सामील झाले. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठी गळती लागली. मात्र या बदललेल्या समीकरणानंतरही तेव्हा अरुण लाड यांनी शरद पवारांसोबत राहणंच पसंत केलं होतं. तेव्हा त्यांच्या निष्ठेबद्दल चांगली चर्चाही झाली होती. त्यामुळे आता जेव्हा राष्ट्रवादीशी एकनिष्ठ राहिलेल्या अरुण लाड यांच्या मुलाच्या भाजपा प्रवेशाची चर्चा सुरू झाली तेव्हा शरद लाड यांचा पक्षप्रवेश शरद पवारांसाठी धक्का मानला जाऊ लागला. कारण या निवडणुकांचा विचार केला तर अरुण लाड क्रांती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन असल्यानं सहकार क्षेत्रात त्यांची चांगलीच कमांड आहे. शिवाय GD बापू लाड आणि अरुण लाड यांचं राजकीय पाठबळ आहे. असं असताना शरद लाड जर भाजपात सामील झाले तर त्याचा भाजपाला नक्कीच चांगला फायदा होऊ शकतो आणि परिणामी त्याचा शरद पवारांच्या राष्ट्रवादीला जोरदार फटकाही बसू शकतो. त्यामुळेच आता शरद लाड यांच्या भाजपा प्रवेशामुळे पुणे पदवीधर मतदारसंघाचं राजकारण बदलणार अशी चिन्ह निर्माण झाली आहेत. आणि ज्या शरद पवारांनी 2020 मध्ये या मतदारसंघात भाजपाच्या उमेदवाराला धूळ चारली होती, जे शरद पवार यंदा देखील भाजपाच्या उमेदवाराला पराभूत करण्याची तयारी करत होते, त्यांच्याच पायाखालची जमीन आता सरकली आहे. आणि शरद लाड यांच्या पक्षप्रवेशाने पुणे पदवीधर मतदारसंघ काबीज करण्याच्या शरद पवारांच्या मनसुब्यावर पाणी फिरलंय असंच आता दिसून येत आहे. त्यामुळे आता या सगळ्या घडामोडी बघता शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून काय खेळी खेळली जातीये ते बघणंही महत्त्वाचं असणार आहे. तेव्हा आता या संपूर्ण प्रकरणाबद्दल आणि पुणे पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकांबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.